बे पागल आहे का बे? पडलो बिडलो असतं का लोटते काय ले? अरे इथं पहिल्यांदा इथं stand up comedyच्या स्टेजवर आलो, एवढ्या मोठे इज्जतीचा भाजीपाला करशील का माझ्या पहिल्याच दिवशी?
तर नमस्कार भावांनो आणि भावांच्या बहिणींनो. तर माझी ओळख सांगायची तर काही गरज नाही की मी कुठचा आहे, कारण भाषेवरून तर तुम्ही अंदाज लावलाच असेल 100% की कुठचा असेल म्हणून. तर मी आहे विदर्भाचा कैलू दादा उर्फ कैलास बोबडे. तर आज आपला पहिलाच एपिसोड आहे stand up comedyमधला. तर जास्त काही वेळ घेणार नाही भाऊ मी. मी फक्त मी तसा प्रॉपर तर मी तसा वाशिमचा आहे, पण पोटा पाण्यासाठी भाऊ आपल्याला जावं लागते कुठेही. तर मी आलो इथं नागपूरला. तर आज मी तुम्हाला हेच सांगणार आहे की गावापासून ते नागपूरपर्यंतची माझी जी स्टोरी आहे की मी तिथून इथपर्यंत कसं आलो तेच सांगेल फक्त. तर हाच आपला पहिला एपिसोड राहील. तर भाऊ मी तर आहे गावातला, खेड्या गावातला, वाशिममधला. वाशिममध्ये शिरपूर जैन म्हणून एक गाव आहे तिथचा. तर गाव म्हटल्यावर तर माहिती आहे शिक्षण कसं राहते आपलं ZPमध्ये. तुमचंही झालं असेल ZPमधलं. तू सांग, तुझं झालेलं आहे ना? अरे तुझ्या चेहऱ्यावरूनच वाटत आहे तुझं झालं असेल म्हणून. तर माय पण मी ZPमधला. तर चौथीपर्यंत ZPमध्ये होतो बाई. त्याच्यानंतर काय झालं, नवोदय म्हणून एक एक्झाम राहते जवाहर नवोदय विद्यालयाची. तर मला जणांनी सांगितलं होतं की ती त्या शाळेत जर लागलं तर भाऊ पूर्ण शिक्षण फुकट 12वीपर्यंत. लक्षात बहीण आता लागणंच आहे म्हटलं आपल्याला, काही झालं तरी भाऊ तिथं लागायचंच म्हटलं. मग अभ्यास केला ना भाऊ, आणि मग एक्झाम दिली आपण याची नवोदयची, तर लागलो पण चांगल्या मार्गानं. मग म्हटलं आता जायचं. घरचे नाहीच म्हणत होते, कारण त्या शाळेची अशी सिस्टीम आहे की एकदा आत गेलं की बाहेर निघायला जमत नाही, आणि घरचे पण फक्त महिन्याच्या पहिल्या रविवारी भेटू शकतात, त्याच्याशिवाय बाहेर निघायला चान्स नाही. मग घरचे हो नाही हो नाही करता करता म्हणे ठीक आहे चालला जा. तर मग गेलो पहिल्या दिवसात तर पण तावा तावानं गेलो ना भाऊ. आणि दुसऱ्या दिवशी मग काय करमेच ना, कसं करमणार आहे, घरचा एकुलता एक मी, कुठं जायची गरज नाही काय नाही, आईबाबाला सोडून जायची गरज नाही. तुमच्यापैकी पण भरपूर जणं असतील एकुलते एक. तर मग गेलो दुसऱ्या दिवशी करमतच नव्हती ना, काय करावं काय करावं भाऊ, खोटं नाही सांगत, 5 ते 6 महिन्यापर्यंत रोज संडासात जाऊन रडलो बाई मी. तुम्ही पण कोणी बोर्डिंग स्कूलमधले आहे का? असतील तर तुम्हाला माहिती आहे कशी कंडिशन राहते. तर भाऊ काढले मग 12वीपर्यंत तिथं. आणि तिथं भाऊ सिस्टीम बहुत खतरनाक आहे, म्हणजे पूर्ण शिक्षण फुकट, सगळं फुकट, म्हणजे पायाच्या अंगठ्यापासून तर केसापर्यंत 1 रुपया खर्च लागणार नाही तुम्हाला, पूर्ण फुकट, माहोलच माहोल पुरा. 12वी झाली, आता ग्रॅज्युएशन करावं लागते. हे तर पोरायचं प्रत्येक पोराचं हेच राहते, लहानपणापासून तर मरेपर्यंत कमवत राहा आणि खाऊ घाला दुसऱ्याला, स्वतःचं आयुष्यच नाही, बरोबर का नाही? बस मग ग्रॅज्युएशनसाठी काय करावं काय करावं, मग म्हटलं झालं फार्मसीमध्ये मेडिकलमध्ये खूप पैसा आहे म्हटलं, प्रत्येक गोळीवर पैसा आहे. म्हटलं आता आपल्याला फार्मसीच करायची. मग बी फार्मसाठी फॉर्म भरला CETचा.
तर नंबर लागून लागून लागायचा कुठं भाऊ, तर नागपूरले. एवढा डेंजर एरिया. गावातल्या लोकांची मेंटॅलिटी अशी, घरची न्यूज येत होते, नागपूरमध्ये एवढे मर्डर झाले, नागपूरमध्ये यानं कापून खाल्लं, त्याले कापलं. घरचे म्हणे पाय भाऊ राहायचं असेल तर राह, पण नागपूरला जायचं नाही. म्हणलं अहो काही होत नाही ना, जाऊ द्या तसंही पाहून घेऊ आपण काय होते तर. हो नाही हो नाही त्यासारखं मग तावा तावात घरचे म्हणे चालला काय, आता कसं करायचं. तर मग एकटाच आलो भाऊ ॲडमिशनसाठी नागपूरले. काही माहीत नाही काय नाही, कधी गावाच्या बाहेरच निघलो नाही तर काय माहीत असणार आहे. मग आलो तर ट्रॅव्हल्सनं आलो, तर इथं गणेशपेठचं बसस्टँड जे आहे तिथं उतरलो. आता जायचं कुठं म्हटलं, ॲड्रेस तर होता आपला तो कॉलेजचा. मग ते ॲटोवाल्या भैयाजवळ गेलो, म्हटलं भैया ये एड्रेस को जाना है अपने को, इधर कहाँ पे है ये एड्रेस? भाऊ है म्हणे, लेकिन 200 रुपये लगेंगे. म्हटलं नाही ना हो, इतके पैसे लागते का कुठं? नाही नाही भाऊ लागतेच म्हणे इतके पैसे. ठीक आहे म्हटलं, आता नवीन आहे तर गेलो. आता त्यांना असं फिरून फारून नेलं, नवीन असल्यामुळं आपल्याला काय माहीत कुठं आहे आणि काय आहे. गेलो, त्याच्यानंतर ॲडमिशन गिडमिशन झाली. त्याच्यानंतर 10 दिवसांना पुन्हा मी त्या गणेशपेठले आलो बेसामधून, म्हणजे जिथं गेलो तिथून. तर स्टार बसमध्ये फक्त किती रुपये लागले? 10 रुपये. बस साला त्या ॲटोवाल्याने चिवत्या बनवलं म्हटलं आपल्याला. जाऊ दे म्हटलं, आता बनवलं तर बनवलं, नवीन शहरात शिकायला तरी भेटते. मग बी फार्म झालं, एम फार्म झालं, 6 वर्ष गेले शिक्षणात. मग आता काय करावं, तर जॉबसाठी तर अप्लाय करावं लागते, नाही तर घरचे आणखीन पुरून खातात घरी जर बसलं तर. मग तरी 1-2 महिना उशिरा जॉब लागला भाऊ. मधात ते कोरोना गिरोना आलं तर आमचा एम फार्म त्याच्यातच गेलं. 3 वर्ष घरी घरी बसलं की चला वावरात कामं करायला. मग जॉब पण कुठं लागायचा, तर नागपूरमध्येच लागला. आलं म्हटलं आता इकडेच माहेर आणि इकडंच सासर, अर्ध जिंदगी तर नागपूरमध्येच गेली म्हटलं आपली. हो, मग आता जॉब केला, आता 3 वर्ष व्हावं लागले जॉबले. तर अशी होती भाऊ आपली गावापासून ते शहरापर्यंतची परिक्रमा. तुमची पण असेल तर तुम्हाला पण चान्स देतो कधी कधी, तर मग येऊन तुम्ही सांगसाल आपली जी स्टोरी आहे ती खतरनाक एकदम. ही होती आपली शॉर्ट स्टोरी. तर हा आपला पहिलाच एपिसोड होता, त्याच्यामुळं एकदम शॉर्टमध्ये सांगितलं. तर नेक्स्ट एपिसोडपासून आपण एका एका टॉपिकवर घेणार आहे. तर रोजच्या रोज येत जा. आज जेवढे हा तुम्ही आता 100 जण आहे इथं, तर उद्यापासून आपली क्वांटिटी वाढली पाहिजे, ठीक आहे ना? तू बे काळ्या, तो रोज यायचा हो, मी तुला रोज अटेंडन्स घेत जाईल, ठीक आहे. तर चला आजच्या या एपिसोडमध्ये आपण स्वल्पविराम देतो.
आणि आपला एपिसोड इथंच खतम करतो. धन्यवाद.